नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज श्रावण महिन्यातला गुरुवार. आजच्या दिवशी गुरुपुरुषामृत योग एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुपुरुषामृत योग आलेला आहे. या योगावर तुम्ही काही खास गोष्टी करू शकतात आणि या योगावर तुम्ही काही खास गोष्टी केल्या तर निश्चित तो त्याचा तुम्हाला कुटुंबाला लाभ होईल. पण गुरुवारी पुरुष पुष्प नक्षत्र आले आले की त्या दिवशी गुरु पुरुषामृत योग असतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ मानला जातो आणि खास करून या योगावर सोनं खरेदी केले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते. असं म्हणतात, आपल्या आयुष्यात त्या ऐपतीप्रमाणे कमीत कमी का असेना पण सोनं घेण्याचा प्रयत्न या दिवशी आता शक्य नाही. एखाद्याची परिस्थिती नसेल सोनं घेण्याची तर ते असे घरगुती उपाय करू शकतात, ज्यामुळे त्यांची सोनं खरेदी करण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. जरी तुम्ही आज सोनं घेऊ नाही शकला तर तुम्ही हे काही उपाय केले तर तुम्ही नक्कीच पुढं सोनं बी खरेदी करू शकतात. त्यासाठी मी तुम्हाला काही आपले घरगुती उपाय सांगते आणि काही सेवा सांगते. तुमची आर्थिक परिस्थिती काहीही असेना पण त्यामध्ये प्रगती हो होण्यासाठी काही गोष्टी गुरुपुरुषामृत योगावर केल्या यामुळे शक्य होतील ते उपाय आपण केले पाहिजे. पहिला उपाय, माता लक्ष्मी पूजा. या दिवशी लक्ष्मी पूजा अत्यंत शुभदायी आणि लाभदायी असते. गुरुपुरुषामृत योग दिनी लक्ष्मी मातेचे पूजन महत्वाचे आहे. लक्ष्मी माता पूजनेसाठी महत्वाचा मान मानला जातो. मग तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन करू शकतात. कोणत्याही कामामध्ये यश मिळवण्या मिळवायचे असेल तर या दिवशी लक्ष्मी माता मातेबरोबर कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करावी, म्हणजे तुमचे कोणतेही हाती घेतलेले काम पूर्ण होईल. माता लक्ष्मीचे स्तोत्राचे पठण करायचे. महालक्ष्मी अष्टके हे छोटंसं स्तोत्र आहे, ते ऐकू शकता किंवा वाचू शकता तुम्ही. छोटंसं महालक्ष्मी स्तोत्र, कुलदेवतेच्या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. जी कुलदेवता तुमची असेल त्या कुलदेवते मातेचे नामस्मरण आणि जप करायचे. सगळ्या गोष्टी नाही जमल्या त्यातील कोणतीही एक सेवा केली तरी सुद्धा तुमची प्रगती होईल. गुरुपुरुषामृत योगादिनी तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर चांगला दिवस गुंतवणुकीसाठी आहे. आपल्या जीवनात कुठल्याही नवीन कार्याचे आरंभ आपणच या दिवसा दिवशी आपण या दिवशी करू शकतो. नवीन काम अस असले, नव्या व्यव व्यापाराची सुरुवात करणं अस असेल किंवा बंद पडलेले काम सुरू करणं असेल, असे कोणतेही मोठे काम आपण या दिवशी करू शकतो. गुरुपुरुषामृत योगावर नवीन गाडी खरेदी करू शकतो, नवीन घर खरेदी करू शकतो. जुने काही तुमचे कामं असेल तर ते तुम्ही नव्याने सुरू करू शकतात. योग योगावर सोनं व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्याही कोणत्याही वस्तू खरेदी करू शकतात. सोनं खरेदी करणं शक्य नसलं तरी या दिवशी आपण दुसऱ्या वस्तू खरेदी करू शकतो. ते म्हणजे आपण या दिवशी कवड्या खरेदी करू शकतो. कवड्या पिवळ्या असल्या तर अजून चांगलं, पिवळ्या नाही असल्या तरी पांढऱ्या सुद्धा चालेल.
अत्यंत धनदायक मानल्या जातात. आपल्या घरामध्ये जर आपण कवड्यांची पूजा केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर दोन वस्तू आहे आहे ती म्हणजे हळकुंड किंवा हळद. या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करते. हळकुंड हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करत असते. त्यांना सोनं खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांनी सोन्याऐवजी आपण हळकुंड खरेदी करणं करावी. माता लक्ष्मी हळकुंड खरेदी करून ती आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही हळकुंड आहे ती एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवून देव द्यायची आहे. हा उपाय गुरुपुरुषामृत योगी करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये ह्या योगाला आल्यामुळे या योगाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशा या गुरुपुरुषामृत योगदिनी आपण आपल्या कुलदेवतेला अक्षदा अर्पण करू शकतो किंवा कुंकुमार्चनही करू शकतो. असे ला लाल फुलं ही वाहू शकतो. असे कोणतीही सेवा तुम्ही मनोभावे केली तर तुम्हाला नक्की गुरुपुरुषामृत योगाचा फळ मिळेल. जरी तुम्ही आज सोनं खरेदी करू नाही शकला तर पुढच्या वेळेस तुम्ही ही सेवा करत राहा मनोभावे. तो योग असा येईल की तुम्ही पुढच्या वेळेस ही सोनं गुरुपुरुषामृतला खरेदी करू शकता. मी स्वतःही असे उपाय करत होते तर आज मी सोनंही खरेदी करू शकले गुरुपुरुषामृत योगाला. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.